नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजी आता शुद्धीवर येण्यासाठी रायाने पांडुरंगाला साकडं घातलेलं असतं. रायाने स्वतःच्या हातावरती कापूर पेटवलेला असतो. तेव्हा तो पांडुरंगाला म्हणू लागतो, हे पांडुरंगा, जोपर्यंत तू माझ्या माऊलीला बरं करत नाही तोपर्यंत हा राया तुझ्याशी लढाई बंद करणार नाही. तोपर्यंत हा राया हा कापूर असाच हातावरती पेटता धरून तुझी आरती करणार. तुला या भक्ताच्या मदतीला धावून यावंच लागेल आणि माझ्या माऊलीला बरं करावंच लागेल. असे म्हणत आता राया लगेच तो कापूर हातात जो पेटलेला असतो तो आता आपला हात ओवाळतच विठुरायाची आरती करत असतो. रायाच्या डोळ्यातनं खळाखळ पाणी येत असतं, पण आपल्या जीजीसाठी राया हे सगळं विठुरायाशी भांडण करत असतो. त्याच वेळेस इकडे हॉस्पिटलमध्ये जीजीची अशी अवस्था मंजिरीलाही बघवत नसते. नानाही खूप टेन्शनमध्ये असतात. रुजिदा आणि नाना दोघेही जीजीजवळ बसून असतात. त्या क्षणी आता मंजिरी लगेच हॉस्पिटलच्या हॉलमध्ये विठुरायाची जी मूर्ती असते त्या मूर्तीजवळ येते आणि आता मंजिरीने विठुरायाकडे प्रार्थना करायला सुरुवात केलेली असते. मंजिरी आता लगेच तिथे जी पेटलेली पंती असते ती हातात घेते आणि विठुरायाची आरती करू लागते. नाना इकडे रुजिदा दोघेही जीजीकडे एकटक बघत असतात. रायाची इकडे आता हातावरती कापूर घेऊन आरती चालूच असते. अशीच आता अर्धी रात्र संपलेली असते. सकाळची पहाट उगवताच आता लगेच पुजारी काका इकडे देवळात आलेले असतात. आता मात्र पुजारी काका देवळात येताच रायाला असा हातावरती कापूर ओवाळताना बघून त्यांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच ते धावतच रायाजवळ येतात आणि पटकन रायाच्या हातावरचा तो कापूर इजवतात. आता मात्र इकडे मंजिरीची प्रार्थना झालेली असते. मंजिरी आता जीजीच्या रूममध्ये येऊन जीजीची अवस्था बघत असते. त्याच वेळेस आता गुरुजी लगेच रायाला उठवतात आणि म्हणू लागतात, राया अरे काय वेडेपणा आहे हा, अरे असं देवाला कोड्यात का टाकतोय तू, काय मूर्खपणा चालू आहे. तेव्हा राया रडतच म्हणू लागतो, मग काय करू गुरुजी, सांगा ना, अहो सांगा ना, इकडे माझी जीजी अहो तिला हार्ट अटॅक आला हो खरंच, आणि डॉक्टरांनी सांगितलंय जर सकाळपर्यंत ती शुद्धीवर नाही आली तर तिच्या जीवाला धोका आहे, तिला काही होऊ शकतंय, म्हणूनच मी या पांडुरंगाशी भांडण करतोय, म्हणूनच मी त्याला साकडं घातलंय. गुरुजी मी काय करू आता, माझ्या जीजीला काही होणार तर नाही ना? तेव्हा आता लगेच गुरुजी म्हणू लागतात, राया तुला काय म्हणायचं हे मला सगळं काही समजलंय, तू नको काळजी करू. अरे हा पांडुरंग कधी कुणाला मोकळ्या हाताने जाऊ देत नाही, अरे विधात्यांचा दाता आहे तो, त्यामुळे तू काळजी करू नको, तुझ्या आईला काही होणार आहे, एक मिनिट थांब, मला तुला काय म्हणायचे सगळं समजलंय. असे म्हणून गुरुजी आता लगेच विठुरायासमोर येतात, विठुरायाचं दर्शन घेतात आणि लगेच विठुरायाच्या पायाशी एक हार असतो, म्हणजे तो असा डोक्याला लावायचाच असतो, तो हार घेतात आणि लगेच रायाकडे येतात आणि रायाला म्हणू लागतात, राया हा हार घेऊन तुझ्या आईच्या उशाला ठेव. बघ, तुझा हा पांडुरंग ज्याच्याकडे तू भांडण केलंय ना, तो नक्कीच तुझ्या मदतीला धावून येईन आणि तुझ्या आईला लवकरात लवकर शुद्धीवर आणेन. असे म्हणून आता लगेच राया पटकन डोळे पुसतो, गुरुजींचा आशीर्वाद घेतो आणि तो हार घेऊन तडकच राया आता जिजीकडे निघालेला असतो. आता इकडे रायाला येईपर्यंत सकाळ झालेली असते. तर इथे मंजिरी, नाना आणि रुजिता तिघेही रात्रभर जिजीसाठी जागे असतात. तिघेही आता जिजीजवळ बसलेले असतात. तेव्हा मंजिरी आता जिजीकडे बघत मनाशीच म्हणू लागते, अगं जिजी, का असं वागतेस गं तू? तुला माहीत नाही अगं तुझ्या या मंजिरीच्या आयुष्यात तुझ्यासाठी किती मोठं स्थान आहे आणि तुझी ही मंजिरी तुझ्याशिवाय नाही राहू शकत गं जिजी. त्यामुळे प्लीज जिजी असं नको रुसवा धरू गं. अगं ये ना शुद्धीवरती, डोळे उघड ना जिजी, असे आता मंजिरी मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस लगेच आता हॉस्पिटलमध्ये राया आलेला असतो. राया लगेच आता जिजीकडे बघतच मनाशीच म्हणू लागतो, जिजी अगं उघड ना डोळे, अगं तू हे सगळं का करते जिजी? खरं तर हे जे काही झालंय ना ते माझ्यामुळेच झालंय जिजी, त्यामुळे या सगळ्याची शिक्षा मी तुला नाही होऊ देणार जिजी, तुला काही होता का म्हणे, प्लीज जिजी डोळे उघड गं, असे म्हणत राया लगेच आता मिस फायरजवळ येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर हे घे, हे गुरुजींनी दिलंय. अगं गुरुजींनी सांगितलंय की हे जिजीच्या उशाशी ठेवा, तिला नक्की शुद्ध येईल. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाकडे बघत म्हणू लागते, राया याचा अर्थ तू रात्रभर देवळात होता? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर अगं माझं भांडणच विठुरायाशी आणि माझं हक्काचं दुसरं तरी कोण आहे माझ्याकडे भांडायला, त्यामुळे त्याच्याशीच भांडत होतो जिजीसाठी. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, तू भांडलास ना रात्रभर त्याच्याशी, मग तूच ठेव, मला कशाला ठेवायला सांगतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं अशी काय करतेस, तू पण इकडे रात्रभर जिजीसाठी जागी होती ना, तिच्या उशाशी बसून होती ना, मग तुझीही प्रार्थना नक्की पूर्ण होईल, त्यामुळे तुझ्या हाताने ठेव तू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही तू भांडलायस ना विठुरायाशी रात्रभर, मग तूच ठेव, मी नाही ठेवणार. तेव्हा नाना येतात आणि म्हणू लागतात, अरे काय चालू आहे तुम्हा दोघांचं? अरे आता तुम्ही हे ठेवायवरून भांडण करत बसणार आहे का? आपल्याला तिला शुद्धीवर आणणं जास्त महत्त्वाचं आहे आणि तसंही रात्रभर दोघांनी जागून प्रार्थना केली ना, मग तुमच्या दोघांच्याही प्रार्थनेची गरज आहे तिला, हे कसं समजत नाही तुम्हाला? त्यामुळे भांडण करू नका, ठेवा पटकन. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, घे मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सांगितलं ना तू ठेव. तेव्हा नाना म्हणू लागतात, अजूनही तेच? अरे दोघांनी एकत्र मिळून ठेवा ना, दोघांची प्रार्थना सफल होईल, तिला कामं येईल, समजत नाही का? जा पटकन. आता लगेच नानांच्या सांगण्यावरनं मंजिरी आणि राया दोघेही आता एकत्र तो हार जिजीच्या उशाशी ठेवतात. आता मात्र लगेच रायाला हार ठेवत असतानाच मंजिरी जवळून त्याचा हात बघते. आता रायाचा एवढा हात भाजलाय कसा, हा प्रश्न मंजिरीला पडतो. तेव्हा मंजिरी मनाशीच रायाकडे बघत म्हणू लागते, याचा हात एवढा कसा भाजलाय, नक्की याने देवळात काय केलंय? राया पटकन आपला हात मागे घेतो आणि विठुरायाकडे हात जोडत प्रार्थना करू लागतो. त्याच वेळेस आता इकडे सगळेजण जिजीकडे बघत असतात. तेवढ्यात आता सकाळी सकाळी डॉक्टर जिजीला चेक करण्यासाठी येतात.
तेव्हा मंजिरी म्हणते, डॉक्टर बघा ना, अहो अजून शुद्धीवर आली नाही, पण तिची परिस्थिती बरी आहे ना, चेक करा. डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा मला चांगलं चेक करू द्या, मी तुम्हाला सांगते लगेच. आता डॉक्टर जिजीला चेक करत असतात. आता डॉक्टरांनाही समजत नाही, या तर शुद्धीवर आल्या नाहीत, मग नेमकं काय झालं आहे? तेवढ्यात आता लगेच राय म्हणू लागतो, बोला ना डॉक्टर, काय झाले माझ्या जिजीला, ती बरी आहे ना, आता धोका नाही आहे ना, काय झालं सांगा ना. डॉक्टर काही बोलणार तेच आता पांडुरंगाने मात्र चमत्कार दाखवलेला असतो. राया आणि मंजिरीची प्रार्थना सफल झालेली असते. त्या क्षणी जिजी डोळे उघडते आणि लगेच आता दबक्या आवाजातच मंजिरी राया असा आवाज देऊ लागते. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, डॉक्टर जिजी शुद्धीवर आली, ते बघा आवाज देते. आता डॉक्टर लगेच जिजीच्या तोंडाला जे मास्क लावलेलं असतं ते काढतात आणि म्हणू लागतात, मावशी कसं वाटतंय, बरं वाटतंय ना आता? तेव्हा जिजी म्हणू लागते, हो डॉक्टर आता मला बरं वाटतंय. त्यावर डॉक्टर म्हणू लागतात, मावशी आता कसलंही टेन्शन घ्यायचं नाही, आता फक्त आराम करायचा आणि हे बघा आता जास्त बोलू नका. तेव्हा राय म्हणू लागतो, डॉक्टर याचा अर्थ जिजी आता बरी आहे ना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो म्हणजे आता आउट ऑफ डेंजर आहेत त्या, आता त्यांना बरं वाटतंय, पण तरीही जास्त बोलू देऊ नका आणि त्यांना त्रास होईल असं काही करू नका. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, डॉक्टर याचा अर्थ मग आज आम्ही जिजीला घरी नेऊ शकतो ना? त्यावर डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा अजूनही त्यांच्या जीवावरचा धोका टळला नाही आहे, आपण संध्याकाळपर्यंत त्यांच्यावरती ट्रीटमेंट करू आणि त्यांच्या तब्येतीत जर सुधारणा दिसत असेल तर मग आपण डिसिजन घेऊ शकतो, मग मी तुम्हाला माझा निर्णय कळवेल. तेव्हा लगेच आत्ता राया लागतो, मग जीजी आज तब्येत बरी होऊन घरी यायचं की नाही? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, बरं बरं तुम्ही बोला मी आलेच, असे म्हणून डॉक्टर तिकडनं बाहेर जातात. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, मग जीजी यायचं ना आनंदाने आता घरात? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही राया मला घरी यायचं नाही आहे. आता मात्र मंजिरी नाना सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काय बोलते जीजी, अगं तू बरी झाली ना, हे बघ तुला आता आरामाची खूप गरज आहे, तुला घरी यावं लागेल आणि आराम करावं लागेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, जोपर्यंत तू मला वचन देत नाही तू रायाशी लग्न करायला तयार आहे तोपर्यंत ही तुझी जीजी घरी येणार नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी अगं आता काय चालू आहे तुझं? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही राया, जोपर्यंत मंजिरी मला वचन देत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच नाना मात्र भडकतात आणि म्हणू लागतात, उमे अगं बंद कर आता हे सगळं, अगं काय चालू आहे, अगं रात्रभर तुझ्यासाठी ही मंजिरी कळवळत होती, रात्रभर या दोन लेकरांनी तुझ्यासाठी काय काय केलंय तुला काय माहिती गं, अगं हा राया कासावीस झाला होता, रात्रभर देवळात होता आणि तरीही तुझं तेच. हे बघ आता तुला त्रास झाला ना तर पोरं सहन करू शकत नाही, त्यामुळे उमे हे सगळं थांबव. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही हो, हे सगळं मी जे काही करते ना ते माझ्या लेकीसाठी करते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमे हट्ट धरावा माणसाने, पण एवढा एवढा हट्टीपणा करू नये, तो अति होतोय. तेव्हा जीजी म्हणू लागते, तुम्ही हट्टीपणा म्हणा नाहीतर काहीही म्हणा, पण माझ्या लेकीच्या सुखासाठी मी हे करणार आणि जोपर्यंत मंजिरी मला वचन देत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही, मी इकडेच थांबणार. त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, उमे आता दोनदा समजावून झालं या, आता मी तुझ्यावरती ओरडेला, हे बघ हे हॉस्पिटल आहे आणि इकडे बोलायचा हा विषय नाही आहे, त्यामुळे आपण बरं होऊन घरी जाऊया आणि मग या विषयावरती बोलूया, चालेल? तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी, अगं नाना जे बोलतायत ना ते अगदी बरोबर आहे, तू आत्ता कशाला काही बोलते, आपण घरी जाऊन निवांत बोलूया. असे आता रायाला जीजी खुणावत असते, पण रायाही आता नकार देतो. आता मात्र मंजिरी सगळेजण इकडे आता डॉक्टरांच्या परवानगीवरनं आता जीजीला घरी घेऊन आलेले असतात. आता संध्याकाळी जीजी घरात येते, सगळेजण आता तिच्याजवळ बसलेले असतात. तेव्हा लगेच आता शशिकला मात्र मनाशीच म्हणू लागते, ही म्हातारी ना माझ्या आयुष्यालाच पुंजलेली, काहीच होत नाही हिला, एवढा हार्ट अटॅक आला तरी पण जिवंत होऊन घरी आली, मरायचं ना तिकडे, पण नाही माझा पिच्छा कधी सोडणार आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी हे बघ डॉक्टरांनी सांगितलंय तुला विश्रांतीची खूप गरज आहे, त्यामुळे ना तुला जे काही लागेल ना ते मला सांगत जा आणि तू आराम कर, आता ना तू जास्त दगदग करू नको, हे बघ मी माझ्या रूममध्येच आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई अहो चक्क तुम्ही बऱ्या होऊन घरी आलात, खरंच तुमच्या वयात असणारी लोकं हार्ट अटॅक येतात ना, जी हॉस्पिटलमध्ये जातात ना ती पुन्हा माघारी येत नाही, पण तुमचं नशीब चांगला. तेव्हा मंजिरी लागते, शशिकला काकू अगं काय बोलतेस तू, अगं ती आत्ताच बरी होऊन घरी आली ना, मग असं का बोलतेस, आणि मुळात म्हणजे ना तू काही बोलली नाही ना तरी चालेल. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए बाई मी चांगलंच सांगते ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तू किती चांगल्या मनाने बोलते ना हे आम्हाला सगळ्यांना माहिती, त्यामुळे तुझे सल्ले कोणीही मागत नाही, तिला विश्रांतीची गरज आहे, डॉक्टरांनी तिला कसलाही त्रास होऊ नये असं सांगितलंय, त्यामुळे तिला विश्रांती करू दे, तू काही बोलली नाही ना तरी पण जास्त महत्त्वाचं तेच आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, मी कुठे म्हणते तिला विश्रांती करू नको, करू दे ना विश्रांती, आणि हा जो त्रास होतोय ना तिला तो माझ्यामुळे नाही होतोय हा मंजिरा, तो त्रास तुझ्या आणि रायामुळे होतोय, कारण तुम्ही दोघे तिच्या मनाविरुद्ध वागताय ना, म्हणून तिला हार्ट अटॅक आलाय, हे विसरू नको. आणि मंजिरी तुझं कसं झालंय माहिती आहे का, तू ना वांग्याचं तेल वड्यावरती ओतायला बघते, अशी गंमत झाली तुझी. म्हणजे कसं आहे ना, तू तरी काय करणार, तुझी जुनी सवय आहे ना ती, बाहेर जाऊन काहीतरी कांड करायचं आणि मग त्याचं खापर इतरांवरती फोडवायचं आणि मग म्हणायचं मी सज्जन आहे, मी काहीच केलं नाही असं तसं. तेव्हा लगेच राया लागते, काकी तुझं थोबाड बंद करा, उगाच मिस फायरला उगाच काही बोलायचं नाही, सांगून ठेवतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ठीक आहे, माझ्या बोलण्याचा एवढा त्रास होतोय तर मी नाही बोलते, पण मी जे बोलते ना ते अगदी खरंच असतं, असे म्हणून आता शशिकला लगेच रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता राया लागतो, ही बाई पण ना उगाच काहीतरी बोलत असते, हिला ना मी सोडणार नाही. तेव्हावर जीजी म्हणू लागते, राया अरे काय चुकीचं बोलली ती, ती अगदी बरोबर तर बोलली, असे आता जीजी मंजिरीकडे बघत म्हणू लागते. तेव्हा लगेच आता मंजिरी जीजीला म्हणू लागते, बरं जीजी तू आराम कर, मी आलेच. तेव्हा लगेच आता मंजिरी निघालेली असताना जीजी पटकन तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, मंजिरी अजून तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, मला वचन हवंय मंजिरी. आता मात्र लगेच मंजिरी जीजीचा हात सोडते आणि म्हणू लागते, जीजी हे बघ, तुला आरामाची खरंच खूप गरज आहे, मी तुझ्यासाठी काहीतरी गरम गरम सूप वगैरे घेऊन येते, तू आराम कर. त्याच वेळेस जिजी म्हणू लागते, थांब मंजिरी, अगं असं का उलट उत्तर देते मला? हे बघ, मला वचन हवंय मंजिरी, तू रायाशी लग्न करणार आहे की नाही? तेव्हा मंजिरी लागते, जीजी तू आत्ताच बरी होऊन घरी आली, डॉक्टरांनी तुला आराम करायचा सांगितलं आहे, त्यामुळे मी आता कुठलंही उत्तर देऊन तुला त्रास होईल असं काही वागणार नाही आहे. आणि जीजी हे बघ, माझ्या काही उत्तरामुळे त्रा त्रास होईल असं मला वाटत नाही, त्यामुळे प्लीज हा विषय नको आहे आता. असे म्हणून आता मंजिरी लगेच तिकडनं बाहेर निघून जाते. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी हे बघ, ते सगळं सोडून दे आता, तुलाही आरामाची खरंच खूप गरज आहे. आणि मिसफायर जे म्हणाली ना ते अगदी बरोबर आहे, उगाच कशाला भांडण तंटे करत बसायचे. त्यामुळे ना आता तू आराम कर, ठणठणीत बरी हो आणि मग बघूया आपण. आता मलाही निघावं लागेल, माझं एक खूप महत्त्वाचं काम आहे, ते मला पूर्ण करायचे. असे म्हणून आता लगेच राया नानांजवळ येतो आणि म्हणू लागतो, नाना जिजीची काळजी घ्या, मी येतो. असे म्हणून राया इकडे बाहेर आता मिसफायरकडे येतो. तेव्हा मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिसफायर अगं आत्ता जीजी जे काही बोलली ना ते मनाला लावून घेऊ नको, ती ती तू ना तिच्या बोलण्याचा एवढा विचार करू नको. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया तुझा हात दाखव. आता मात्र राया म्हणू लागतो, कशाला मिसफायर? तेव्हा मंजिरी मागते, सांगितलेलं एकदा ऐकून येत का तुला? हात दाखव म्हटल्यानंतर हात दाखवायचा. आता राया लगेच आपला हात समोर करतो. आता मात्र लगेच मंजिरीने वाटीत तूप आणलेलं असतं. मंजिरी पटकन रायाच्या त्या भाजलेल्या जखमेवरती तूप लावू लागते. रायाच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, कशी आहे गं मिस फायर तू? अगं एवढा तुझ्या मनात माझ्या विरुद्ध राग असतानाही माझी जखम बघताच त्यावरती मलम लावायला लागली. अगं खरंच कुठल्या मनाची बनली मिसफायर तू? आणि म्हणूनच मिसफायर माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, मला तुझा हा स्वभाव खूप आवडतो. त्याच वेळेस आता राया पटकन आपले डोळे पुसतो, तो रडत असतो. तेव्हा लगेच मंजिरी रायाकडे बघत असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिसफायर हे समजा तू माझ्यासाठी केलं? तेव्हा मंजिरी मागते, नाही राया, असं बिलकुलही समजू नको, हे सगळं मी तुझ्यासाठी नाही केलंय. अरे मी तर केव्हाच आपली मैत्री तोडली, पण माझ्यात माणुसकीपणा अजूनही आहे आणि म्हणूनच मी तुझ्या हाताला हे तूप लावलंय. आता तूप लावलंय ना, मग ते लवकरात लवकर जखम भरून आणेल आणि बरी करेल. असे म्हणून मंजिरी आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिसफायर अगं माझ्या हातावरची ही रक्ताची लाल झालेली रेख तुला दिसली, मी जीजीसाठी एवढं कळवळून प्रार्थना केली, एवढा सगळा आटापिटा केला, हाही तुला दिसला. मग तुझ्या हा रायाला तुझं एवढं वेड लागलंय, तुझ्या प्रेमाचं वेड लागलंय, मग या रायाचं असं वेडं प्रेम का दिसत नाही मिस फायर तुला? पण मिस फायर काळजी करू नको, जोपर्यंत तुला तुझ्या या रायाचं हे वेडं प्रेम दिसत नाही ना तोपर्यंत हा राया हार मानणार नाही, तो तुझ्या होकाराची वाट बघेल. असे म्हणून राया आता घरी निघालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता आषाढी एकादशीचा दिवस असतो. राया एकदम वारकऱ्यासारखा तयार होऊन विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो.
तेव्हा आता राया विठुरायासमोर हात जोडतच म्हणू लागतो, माझ्या एका माऊलीला तू बरं केलंय विठुराया, पण माझी दुसरी माऊली मला कधी भेटणार आहे? कधीच माझी आणि तिची भेट नाही होणार का? सांग ना विठुराया. त्याच वेळेस इकडे आता जयने संधीचा फायदा घेऊन मंजिरीवरती हात टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता मंजिरी इकडे रायाच्या आईची तब्येत ठीक झाली म्हणून हॉस्पिटलमध्ये बघण्यासाठी आलेली असते. आता मंजिरी रायाच्या आईच्या ऑर्डर येणार, तेच आता जय तिथे अंधार असतो, त्या संधीचा फायदा घेऊन मंजिरीवरती हात टाकणार. तेच रायाच्या आई समोर येते आणि जयचा हात पकडते. त्याच वेळेस लगेच जय ओरडतो, आई तू? आता मात्र रायाची आई ही आहे आणि रायाची आई जिवंत आहे हे सगळं सत्य मंजिरीला समजले असतं. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, आता आईची आणि मुलाची भेट होईल्याशिवाय राहणार नाही. रायाला त्याची आई भेटणार आणि त्यांची भेट मी घडवून देणार. त्याच वेळेस इकडे पांडुरंगाने चमत्कार दाखवलेला असतो. रायाच्या गळ्यात लगेच पांडुरंगाच्या मंदिरात जे हार लावलेले असतात त्यातला एक हार रायाच्या गळ्यात पडतो. रायाला देवाचा कौल मिळालेला असतो. राया खूपच आनंदाने खुश होतो आणि म्हणू लागतो, म्हणजे खरंच विठुराया मला या आषाढी एकादशीला माझ्या माऊलीचं दर्शन घडणार. आता मात्र मंजिरी राया आणि त्याच्या आईची भेट कशी घडवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.